So hello friends, welcome back to my new vlog. Guys, 2 दिवस झाले मी काय व्लॉग टाकत नव्हतो, कारण की आम्ही पप्पाची केअर करत होतो. जेव्हा पप्पा ऑफिसला जात होते त्यांचा ॲक्सिडेंट झालेला. सो आपण त्यांना विचारूया की तो ॲक्सिडेंट कसा झाला आणि त्याच्या हातालाही इथे लागलेला आहे. सो पप्पांना आपण बोलूया आणि विचारूया की त्यांच्यासोबत ती घटना कशी का झाली. गाईज, पप्पा इथे आलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता यांच्या इथे लागलेलं आहे, इथे पण लागलेलं आहे त्यांच्या सगळीकडे. सो पप्पा, तुम्ही आता आम्हाला सांगा की जो तुमच्यासोबत ॲक्सिडेंट झालेला तो कशा प्रकारे झालेला, म्हणजे कसं झालेलं?
मी नेहमीप्रमाणे ऑफिसला जात होतो आणि नेहमी मी मुंबई पुणे हायवेने जात असतो. काही अंतरावर मी कंपनीच्या पोचलो होतो, पण तिथे इकोवाला माझ्या मागून येऊन माझ्या मागे जोरात धक्का दिला त्याने आणि तो जोरात धक्का दिल्यामुळे माझा बॅलन्स गेलेला आहे आणि माझा बॅलन्स गेल्यानंतर माझं डिसबॅलन्स होऊन मी रस्त्यावर पडलेलो. पडल्यानंतर मी बघितलं माझ्या हाताला खूप मार लागलेलं होतं, माझ्या हातातून ब्लड खूप जात होतं. त्याच्यानंतर मी बघितलं की रिक्षावाले अजिबात थांबलेले नाही कोणी तिथे. इको होती, इकोमध्ये बरेचसे कामगार होते जात तिथे, पण त्यांनीसुद्धा आवाज दिला की तो पडला आहे म्हणून, पण त्यांनी कोणी लक्ष दिलेलं नाही. इकोवाला निघून गेला, त्याच्या पाठोपाठ बरेच असे इकोवाले दोघं तिघंजण निघून गेले. अशा प्रकारे ह्या आताच्या वेळेला कोणीच उभा राहत नाही हे पण जाणवलं मला. त्याच्यानंतर गाड्यांवाल्यांमध्ये एक टेलरवाला आलेला, टेलरवाला त्यांच्यानंतर त्याने मला थोडंसं उचललं आणि थोडं सपोर्ट करून मला गाडी माझी बाजूला घातली आणि मी नंतर बघितलं की कोणीच नव्हतं तिथे. अशा पद्धतीने कोणी हेल्पसुद्धा करत नाही अशा मुमेंटला. तर थोडंफार अशा मुमेंटला कोणीतरी हेल्प करावी असं माझं म्हणणं आहे, कारण एखाद्याला त्रास होत असेल तर त्याला कुठेतरी सपोर्ट करावं, पण तसं काय झालेलं नाही आहे.
गाईज, या जगामध्ये अशी पण माणसं आहेत की दुसऱ्याला लागलेला असेल, त्याला त्रास होत असेल, तो रस्त्यावरती पडला असेल तरी त्याला उचलायचं नाही, काही हेल्प करायची नाही. सो पप्पा, तुम्ही आम्हाला सांगू शकता का तुम्हाला कोणी उचललं आणि कोणी हॉस्पिटलला नेलं?
तर मी साईटला आल्यानंतर थोडंफार साईटला गेल्यानंतर मला समजलं की कोणी नाही, तर मी कंपनीमध्ये फोन केलं आणि जॉबवर ऑफिसमध्ये जे पोरं होती त्यांना मी फोन करून त्यांना तो बोलून घेतलं आणि बोलवल्यानंतर मग त्यांनी कंपनीची व्हेकल घेऊन आले आणि त्यांनी मला नंतर हॉस्पिटलला घेऊन गेलं आणि त्याच्यानंतर त्यांनी तिथे ड्रेसिंग करून घेतलं. ड्रेसिंग झाल्यानंतर मी परत एकदा कंपनीत आलेलो आणि मग कंपनीतून नंतर मला कंपनीचीच व्हेकल मला घरपर्यंत सोडायला आली होती.
तर मला हे समजून आलं होतं तिथे की घरी आल्यानंतर मी हा विचार केला की या जगामध्ये असे काही माणुसकीचा एक भाग राहिलेलाच नाही आहे. कारण मी जिथं ॲक्सिडेंट झालं आणि मी जो पडलो होतो, त्या पडल्यानंतर तो रिक्षावालासुद्धा तिथे थांबलेला नाही आहे आणि माझ्या त्याच्या पाठोपाठ अजून एक दोन रिक्षा गेल्या, त्यासुद्धा तिथे थांबलेल्या नाही आहेत. त्यांनी बघितलंसुद्धा मला, पण माझं जे पडल्याचं पोझिशन होतं ते माझं स्टॉपसुद्धा झालं नव्हतं. मी कमीत कमी एक 5-10 फूट पुढे सरकतच होतो, तरीसुद्धा त्या रिक्षा माझ्या सभोवतानी साईडनी निघून गेलेल्या. तिथे अशी वेळ होती की मला काहीच समजत नव्हतं की मी काय केलं पाहिजे होतं. मला उठतासुद्धा येत नव्हतं आणि त्यावेळेस मला जाणवलं की या जगामध्ये अशी काही झालेलं नाही आहे की कोणासाठी हेल्प करतील किंवा हेल्पसाठी कोणीतरी पुढे निघून येईल. तर प्लीज असं कधी काय करू नका. सो असं कधी कोणी झालाच असेल, कोणावर प्रसंग आलाच असेल, तर तुम्ही थोडंफार तिथे उतरून त्या गोष्टी व्यक्तीला हेल्प करा का तिथून त्यांना काढण्याचा प्रयत्न करा, तरच थोडंफार माणुसकीचं एक म्हणतात ना की माणुसकी राखली जाते, ती माणुसकी राखली जाईल. तर तुम्ही थोडा याच्यावरती विचार करावा.
गाईज, हा इन्सिडेंट माझ्या पप्पांसोबत झालेला आहे, पण तो कोणाही सोबत होऊ शकतो. तुम्ही प्लीज दुसऱ्याला सपोर्ट करा, त्याला हेल्प करा, त्याला हॉस्पिटलमध्ये न्या, ज्याच्याने त्याला बरं वाटेल.
तर मला तुम्हाला हे सांगायचं होतं की तिथे झालेल्या इन्सिडेंटवर मला एका मुलाने फक्त हेल्प केली आणि त्या मुलाचं मी खूप मनापासून आभार मानतो आहे की त्याने येऊन मला ती माझी बाईक उचलली आणि बाईक उचलल्यानंतर मला त्यांनी साईडला घेण्याचा प्रयत्न केला. तेवढंसुद्धा खूप आहे की या जगामध्ये तुम्ही थोडंफार जरी हेल्प केली नाही, तुम्ही हॉस्पिटलला घेऊन गेलात नाही, तुम्हाला जमलं तरीसुद्धा थोडंफार तिथून उचलून तुम्ही एक साईडला जो प्रॉपर एखाद्या चांगल्या ठिकाणी उभा करून ठेवा की जेणेकरून त्याला नंतर दुसऱ्यांनी येऊन हेल्प करता यावी. ते त्याला तिथे पडून ठेवू नका, असं मला म्हणायचं होतं.